उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या, त्यात मुलांनी हसत खेळत राहावं, चार माणसात नातेवाईकांमध्ये गेल्यावर हुशार आणि गुणी मुलासारखं वागावं असं प्रत्येक पालकाला वाटतं. पण पालक म्हणून आपण त्यांच्याशी कसं वागायचं, मुलांच्या आपल्याकडून काय अपेक्षा असतात, त्याच अपेक्षांबद्दल आपण या व्हिडिओत बोलणार आहोत. कसं आहे ना, जसं पालक म्हणून आपली मुलांकडून अपेक्षा असते तसंच मुलांची सुद्धा, म्हणजे प्रत्येक वेळी बोलून दाखवत नसले तरी त्यांच्याही पालक म्हणून आपल्याकडून काही अपेक्षा असतात. म्हणजे कसं आहे, काही बिहेवियरल चेंजेस आहेत जे पालक म्हणून आपण करणं गरजेचं आहे. त्यातल्या पहिली गोष्ट म्हणजे मोर क्वालिटी टाईम. आपण मुलांसोबत जास्तीत जास्त तास घालवण्यापेक्षा मुलांसोबत मोजकाच पण क्वालिटी टाईम स्पेंड करणं गरजेचं आहे. म्हणजे काय, तर मुलांसोबत मनमोकळ्या गप्पा मारायच्या, त्यांच्यासोबत खेळायचं, त्यांना असं वाटलं पाहिजे की आपण तो वेळ फक्त मुलांसाठी राखून ठेवला आहे. त्यामुळे पालक म्हणून आपल्यालाही मुलांच्या आवडीनिवडी समजून घेण्यासाठी मदत होते आणि मग मुलं कोणत्याही कंट्रोलशिवाय, कोणत्याही नियंत्रणाशिवाय आपल्या आवडीनिवडी, छंद किंवा त्यांना काय आवडतं काय आवडत नाही ते स्पष्टपणे सांगू शकतात. दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे अप्रिशिएट ओव्हर क्रिटिसिझम. क्रिटिसाइज केलेलं म्हणजे टीका केलेली कुणालाच आवडत नाही, पण अप्रिशिएट करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. यामुळे काय होतं, जर पालकांनी आपल्या मुलाची तुलना इतर मुलांशी, भावंडांशी केली तर ती मुलांना अजिबात आवडत नाही. पण तेच आपण जर आपल्या मुलातली ताकद ओळखली, स्ट्रेंथ ओळखली, त्याच्या आवडीनिवडी ओळखल्या आणि त्यावर काम केलं तर ते मुलासाठी सुद्धा फायदेशीरच असतं. तिसरा मुद्दा म्हणजे बी पेशंट. मुलांशी वागताना संयम ठेवा. मुलं तुमच्याशी काही बोलत असतील तर त्यांचं ते नीट लक्षपूर्वक ऐका. आई-बाबांनी एखाद्या गोष्टीवर पटकन रिॲक्ट होण्यापेक्षा आपलं म्हणणं ऐकून घ्यावं एवढीच त्यांची माफक अपेक्षा असते. चौथा मुद्दा म्हणजे रिस्पेक्ट their opinion, म्हणजे मुलांची मतं समजून घ्या आणि त्याचा आदर करा. मुलांना कायम असं वाटत असतं की आपण घरात जरी लहान असलो तरी पालकांनी आपलं मत जाणून घेतलं पाहिजे आणि आपलं जे मत असेल त्याचा आदर केला पाहिजे. यामुळे काय होईल तर मुलांना रिजेक्शन किंवा त्यांच्यावर अन्याय केला जातोय अशी भावना येणार नाही आणि ते कुठल्याही गोष्टीची चिंता न करता पालक म्हणून आपल्याशी मुक्तपणे संवाद साधू शकतील. आणि पाचवा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे no lecture but good communication. मुलांना धडे शिकवण्यापेक्षा त्यांच्याशी योग्य संवाद साधा. मुलांना अभ्यास कमी खेळायला जास्त आवडतं असं आपल्यापैकी अनेकांचा अनुभव असेल, पण पालक म्हणून आपण आपल्या मुलाच्या शाळेतल्या ग्रेडवर जसं लक्ष देतो ना, तसं त्यांच्या स्पोर्ट्समधल्या एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये आपण त्या ग्रेडवर सुद्धा पाहायला हवं. यामुळे काय होईल तर मुलांना त्यांची प्रगती प्रत्येक क्षेत्रात कशी आहे याविषयी आपण त्यांना सांगू शकू आणि मुलांना पालकांनी आपल्या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवावं, मनमोकळेपणाने गप्पा माराव्यात, जेणेकरून त्यांना समजून घेता येईल. घरगुती निर्णयांमध्ये सुद्धा आपल्याला मुलांना सहभागी करून घेता येईल. आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.